नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, pratik shinde एक मोठा इन्फ्लुएन्सर, इंस्टाग्रामवर त्याचे लाखो फॉलोअर्स आहेत आणि त्या pratik शिंदेचा काल एक मोठा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्याबद्दल लोक वेगवेगळ्या घटना सांगत आहेत. कशाप्रकारे pratik शिंदेचा ॲक्सिडेंट झाला किंवा मिस you भाऊ, भावपूर्ण श्रद्धांजली अशा प्रकारचं लोक बोलताना किंवा इंस्टाग्रामवर गाजताना आपल्याला आता पाहायला मिळत आहे. मात्र pratik शिंदेचा ॲक्सिडेंट नेमका का झाला, काय झाले नेमकं ॲक्सिडेंटमध्ये, कोणाला किती लागलं आहे किंवा काय गोष्ट झाली आहे, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, इंस्टाग्रामचा मोठा इन्फ्लुएन्सर आपण म्हटलं तसं लाखो फॉलोअर्स आणि स्वतःच्या कष्टाच्या जीवावर मोठा झालेला एक रील स्टार म्हणावं लागेल त्याला, कारण उद्योजक कमी वयामध्ये अगदीच चोवीस ते पंचवीस वर्षाचा हा उद्योजक आहे. सुकून चहा जो चालवतो आणि सुकून चहाचा एक प्रकारे ओनर आहे आणि सुकून चहाच्या बऱ्याच त्यांना शाखासुद्धा वाटलेल्या आहेत आणि त्याचा चहा हा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. अगदी बाहेर देशातसुद्धा त्या प्रतीकचा चहा गेलेला आहे. आणि त्यानं काही दिवसापूर्वी फॉर्च्युनर गाडी घेतली. मात्र त्या फॉर्च्युनर गाडी घेतल्यापासून त्याचे रील्स भरपूर व्हायरल गेल्या आणि महाराष्ट्रामध्ये एकदम तो गाजला. पहिली जी रील होती फॉर्च्युनर घेतलेली, ती रील एकदम व्हायरल गेली आणि pratik शिंदेचं त्यावेळेस नाव पुढारलं किंवा नाव समोर आलं आणि एक प्रकारे pratik shinde हा गाजला. मात्र pratik shinde काही दिवसापासून गाडी घेतल्यापासून माजल्यागत करायला किंवा जास्तच व्हिडिओ काही टाकायला लागला, काही बोलायला लागला, असं काहींचं म्हणणं आलं आणि त्याच्यामुळे लोक आता त्याला जास्त ट्रोल करायला लागले. आताच्या तरी त्याच्या संबंधित जर रील बघितल्या किंवा आता जर त्याचं कमेंट सेक्शन जर ओपन केलं तर त्याच्यामध्ये आपण पाहतो की लोक त्याला म्हणतात की खूप माजल्यागत करतोय, माजला आणि आता जास्त माज बरा नव्हे आणि त्याच्यामुळे तुझा ॲक्सिडेंट झाला, अशा प्रकारचं लोक त्याला बोलताना आपल्याला कमेंट बॉक्समध्ये पाहायला मिळत आहेत. आणि त्याचा जो ॲक्सिडेंट झाला तो रस्त्यावर झालेला आहे आणि गाडी एकमेकाला धडक बसून त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामध्ये कोणीही कोणालाही इजा झाली नाही. गाडीमध्ये दोन चार जण होते, मात्र त्यामध्ये कोणालाही काही झालेलं नाही. त्याच्यामुळे pratik शिंदेबद्दल कोणीही अफवा पसरू नये अशा प्रकारचं सुद्धा इंस्टाग्रामवर सुद्धा सांगण्यात येत आहे काही लोकांकडून. मात्र काही पेजेस असे आहेत, त्या पेजेसमध्ये मिस you भाऊ, भावपूर्ण श्रद्धांजली किंवा वेगळ्याच प्रकारचं टाकलं टाकलं जात आहे आणि एक प्रकारे जो महाराष्ट्रामधील एक इन्फ्लुएन्सर्स म्हणावं लागेल आणि तो इन्फ्लुएन्सरला टार्गेट करण्याचा प्रयत्न कुठंतरी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय प्रतीक शिंदेबद्दल? प्रतीक शिंदेची माहिती आहे का तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.